यामध्ये घालूया 1 चमचा तूप. तूप घातल्यामुळे शायनिंग येते. तर असा पाण्यामध्ये पाक घालून बघायचा, बघितल्या बघितल्या खावीशी वाटतायत, इतकी मस्त झाली आहे. तुम्हाला एक मी मोडून दाखवते. तुम्ही ह्या श्रावण महिन्यात अशा प्रकारची सुक्या खोबऱ्याची कापं बनवून बघा, उपवासाला एकदम भारी आहेत आणि महिनाभर टिकू शकतात. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आज आपण बनवणार आहोत गूळ आणि खोबऱ्याच्या वड्या. आता पुढच्या महिन्यात श्रावण महिना सुरू होणार, तेव्हा बऱ्याच जणांचे उपवास असतात किंवा तुम्ही मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठीही अशा वड्या बनवून देऊ शकता. आणि ह्या एकदा बनवल्या की महिनाभर त्या चांगल्या राहतात, अजिबात खराब होत नाही. गूळ खोबऱ्याबरोबर मी अजूनही त्यामध्ये 2-3 पदार्थ घालणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे नारळाचं 3 नारळांच्या वड्या आहेत आणि वजनी प्रमाण हे अर्धा किलो आहे. हे माझं घरगुतीच खोबरं आहे, तरी सुद्धा मी हे मोजून घेतलेलं आहे, अर्धा किलो आहे. तर याला आधी मी बारीक करून घेणार आहे. तर हे किसनीवर किसण्यात वेळ जाणार, तर आपलं पटकन काम होण्यासारखं करायचं. तर ह्याला विळीवर असं बारीक करून घ्यायचं किंवा तुम्ही सुरीनेही करू शकता. मला सुरीने जमत नाही म्हणून मी विळीवर करतेय. तर ह्या खोबऱ्याचे मी आता बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता ह्याला मी मिक्सरला बारीक करणार आहे. तर आपण हे थोडं थोडं घेऊन मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे बघा, एवढं बारीक करून घ्यायचं म्हणजे खाताना चांगलं लागतं. तर हे खोबरं सर्व बारीक करून घेतलं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे अजून काय घालणार, तर त्यामध्ये हे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, ते सुद्धा मी मिक्सरला थोडेसे बारीक करून घेणार आहे. भाजून सोलून घेतलेले आहेत आणि यात वाटीमध्ये काढून घ्यायचे. तर इकडे कढई ठेवली आहे. आता खोबरं थोडं भाजून घ्यायचं. तर कढईमध्ये 2 चमचे तूप घालूया. तूप गरम झालंय, आता त्यामध्ये हे खोबरं घालूया. गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर खोबरं आपलं करपू शकतं. स्लो गॅसवर असं भाजून घ्यायचं चांगल्यापैकी. चांगल्यापैकी म्हणजे खूपही लाल करायचं नाही, थोडासा रंग बदलला की बंद करायचं. थोडं भाजत आलं की त्याचा एकदम छान सुगंध सुटतो, म्हणजे समजायचं खोबरं चांगलं भाजलंय. तर हे बघा, खोबऱ्याचा कलर आता बदललाय आणि छान सुगंधही सुटलाय. तर आता गॅस बंद करते आणि याला काढून घेऊया. आता त्यामध्ये मी अजून एक पदार्थ घालणार आहे, तो म्हणजे ओले खजूर. तर ते हे मी 10-15 खजूर घेतले आहेत आणि त्यातल्या बिया काढून बारीक करून घेतलेलं आहे. तर त्यांनाही आता थोडं भाजून घेऊया. तर 1 चमचा तूप घातलं.
तर आता हे खजूरही भाजून झाले, यांना आता काढून घेते. तर आता हे सर्व साहित्य भाजून झालंय, आता आपण कापं बनवायला घेऊया. तर वजनी प्रमाण अर्धा किलो आहे, तरी सुद्धा मी तुम्हाला वाटीने मोजून दाखवते किती वाट्या होतंय. तर एवढी माझी वाटी आहे, 1 2 3 आणि 4, आणि हे थोडंसं उरलंय म्हणजे हे पाव वाटी असेल, म्हणजे 4.25 वाटी खोबरं झालं आहे. तर अर्धा किलो खोबऱ्यासाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर वाटीच्या प्रमाणात किती होतं ते दाखवते. असं दाबून घ्यायचं. हे झालं 1 वाटी. खोबऱ्याचं वजनी प्रमाण आहे अर्धा किलो आणि वाटीचं प्रमाण आहे 4 वाट्या. तर हे सुद्धा लक्षात ठेवायचं. तर आता आपण पाक बनवायला घेऊया. तर इथे पाक बनवण्यासाठी आता त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालणार आहे आणि आता याला गॅसवर ठेवूया. पाकाला असं सतत ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागू शकतो. तर काप थापण्यासाठी मी हा ऑडीचा इकोबेक पेपर वापरणार आहे. तर हा वापरला ना की ट्रेला म्हणा किंवा ताटाला तेल लावायची गरज लागत नाही. तर आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा मापाने काढून घ्यायचा. आणि तुमच्याकडे असा कागद नसेल तर काय करायचं, पहिलंच आधी ताटाला तूप लावून ठेवायचं. ताट असेल किंवा पाट असेल तुमच्याकडे त्यालाही तूप लावून ठेवलं तरी चालेल, म्हणजे आपल्याला पटकन त्यावर थापता येतात. हे कागद असला की काय ह्याला तूप बीप लावायची काही गरज नाहीये, ह्याने सोपं होतं. तुम्हाला जर मऊ काप हवी असतील तर असा पाण्यामध्ये पाक घालून बघायचा, असा गोळा होईल म्हणजे समजायचं पाक झालाय. हे बघा. आणि याच्यापेक्षा कडक हवा असेल तर अजून थोडं थांबायचं. यामध्ये घालूया 1 चमचा तूप. तूप घातल्यामुळे शायनिंग येते. तर आता हा घट्ट झालाय पाक, हे बघा पाण्यामध्ये अजिबात हलत नाहीये, एकदम घट्ट झालाय. तर आपला पाक तयार झाला आहे. तर आता हे खजूरची पेस्ट आहे ती घालूया. आता घालूया त्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट आणि आता हे खोबरं चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि आता त्यावर घालूया हा भाजलेला खसखस आणि थोडे घालूया भाजलेले तीळ, म्हणजे कसं दिसायला चांगलं दिसतं. तर आता इथे हे थापून झालं आहे. तर आता एकदम पूर्ण थंड करायचं नाही, पूर्ण थंड झालं तर ते घट्ट होऊ शकतं, तर त्याआधी त्याला कट मारून घ्यायचे. तर आता मी याला कट मारून घेते. तर आता कट लावून याला मी 1 तास थंड करण्यासाठी ठेवलं होतं. 1 तास तरी थंड करायला ठेवायचं, म्हणजे ती चांगली घट्ट होतात, मऊ पडत नाही. आणि लगेचच कापायचं, नाहीतर घट्ट झाल्यावर त्याला सुरी लागणार नाही आणि त्याचे तुकडे चांगले पडणार नाहीत, हे सुद्धा एक लक्षात ठेवायचं. तर आता हे थंड झालं आहे बघा, एकदम मस्त घट्ट झाली आहेत कापं. तर आता यांना काढून घेऊया. आता काढताना सुद्धा काय करायचं, परत एकदा सुरीने त्यांना कट करायचं. चवीला पण एकदम मस्त लागतात ही कापं. आणि ओला नारळापेक्षा ही अशी सुक्या खोबऱ्याची एकदम चांगली होतात. किती भारी झाली आहेत आणि एकदम कडक झाली आहे. बघितल्या बघितल्या खावीशी वाटतायत, इतकी मस्त झाली आहे. तुम्हाला एक मी मोडून दाखवते. तुम्ही ह्या श्रावण महिन्यात अशा प्रकारची सुक्या खोबऱ्याची कापं बनवून बघा, उपवासाला एकदम भारी आहेत आणि महिनाभर टिकू शकतात आणि टेस्टी पण लागतात. एकदम सोपी सुद्धा आहे. तुम्हाला पाक कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याच पद्धतीने पाक बनवायचा, म्हणजे कापं आपली व्यवस्थित होतात, अजिबात चुकणार नाही. आणि गुळाच्या कापांचं एक वैशिष्ट्य आहे, पाक घट्ट झाला ना तरी बिघडत नाहीत, चांगलीच होतात. साखरेचं कसं पाक घट्ट झाला तर ती कापताना सुकतात लगेचच, तसं ह्याचं नाहीये, ही एवढी लगेच सुकत नाही आणि आपल्याला व्यवस्थित बनवता येतात, त्यामुळे याचं काही टेन्शन नाही. मी दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. तर नक्की एकदा बनवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.